भीषण अपघात, धुळे सुरत महामार्ग हादरला. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, ट्रकचे दोन तुकडे, चालक सहचालक गंभीर जखमी. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात दिनांक बारा ऑगस्टच्या संध्याकाळी पाच ते साडेसहा वाजेच्या सुमारास भीषण अपघात घडला. रायपूरहून राजकोटकडे लोखंडी चॅनल बार घेऊन जाणारा भरधाव ट्रक क्रमांक जे जे झिरो तीन बी व्ही एक्क्याण्णव ब्याण्णव घाटातील उतारावर अचानक ब्रेक फेल झाल्याने नियंत्रण सुटले आणि जोरदार आवाजासह पलटी झाला. अपघात एवढा भयानक होता की ट्रकचे अक्षरशः दोन तुकडे झाले आणि लोखंडी बार रस्त्याच्या कडेला खाली पसरले. क्षणभरात वाहनाचे लोखंडी ढिगात रूपांतर झाले. या भीषण धडकेत चालक आणि सहचालक ट्रकखाली दाबले गेल्याने घटनास्थळी गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच रस्त्यावरची अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा बजावणारी नाणीज धामच्या रुग्णवाहिका आणि दहिवेल येथील रुग्णवाहिका एकशे आठ सेवा देणारी तसेच नॅशनल हायवेची रुग्णवाहिका असे तीन रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. महामार्ग पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी जीवाची पर्वा न करता मदत कार्य सुरू केले. अवघ्या काही मिनिटात दोघांना बाहेर काढून एकशे आठ रुग्णवाहिकेतून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमींमध्ये दीपक कानुबाई बयानी, वय वर्षे एकोणचाळीस, राहणार जेतपूर, जिल्हा राजकोट आणि संजय राजूबाई राठोड, वय वर्षे तीस, राहणार जेतपूर राहणार जेतपूर, जिल्हा राजकोट यांचा समावेश आहे. विसरवाडी येथील ग्रामीण प्राथमिक आरोग्य उपचारानंतर दोघांनाही प्रकृती गंभीर असल्याकारणाने तातडीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.